Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. लातूर शहरातील रेल्वे स्टेशन जवळील जुने बस स्टँड जवळ अनेक महिन्यापासून पाणी गळती, प्रशासनाचे दुर्लक्ष. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. लातूर शहरातील रेल्वे स्टेशन जवळील जुना बस स्टँड जवळ अनेक महिन्यापासून पाण्याचा वाल नादुरुस्त असल्याने रोज हजारो लिटर पाणी गळती होत आहे. मी स्वतः दिलीप नवगिरे, ब्ल्यू पॅन्थर संघटना लातूर जिल्हा अध्यक्ष म्हणून माननीय आयुक्त साहेबांना मेसेज टाकला होता, असे नवगिरे यांनी कळवले असल्याचे बोलत आहेत. कारण लातूरला सारखाच पाणी दुष्काळ जाणवतो. दोन हजार चौदाला भरपूर मोठा पाण्याचा तोटा निर्माण झाला होता. अधिकारी कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत आहेत. वाल लिकेज, पाईप लिकेजसाठी प्रायव्हेट ठेकेदारांना टेंडर दिलेला आहे. ते कुठल्याही प्रकारचे काम करत नसून अधिकाऱ्यांच्या संगनमताने खोटे बनावट काम करून बिल उचलतात. तरीही माननीय आयुक्त साहेब अशा कर्मचारी व ठेकेदारांवर कारवाई करतील काय, असा प्रश्न ब्ल्यू पॅन्थर संघटना लातूर जिल्हा अध्यक्ष दिलीप नवगिरे यांनी उपस्थित केला असून वेळीच याकडे लक्ष देऊन पाणी गळती थांबवावी, असेही ते म्हणाले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.